रेल्वेच्या एसी लोकलमध्ये महिलांच्या डब्यात एका नग्न व्यक्तीनं अचानक प्रवेश केल्यानं मोठा गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. या धक्कादायक प्रकाराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. हा प्रकार सोमवारी सायंकाळी चार वाजून अकरा मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कल्याणच्या दिशेनं जाणाऱ्या एसी लोकल ट्रेनमध्ये घडल्याचं समजतंय. तो व्हिडिओ सध्या आपण पाहू शकतोय. एका नग्न व्यक्तीनं अचानक प्रवेश केला आणि त्यामुळे हा गोंधळ उडाला. महिलांच्या डब्यात एका नग्न व्यक्तीनं प्रवास केला प्रवेश केल्यानं अचानक गोंधळ उडाल्याचं ही दृश्य आपण सध्या पाहतोय. या संदर्भातला व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि या निमित्तानं महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. एसी लोकलमध्ये हा प्रकार घडलेला आहे. सोमवारी सायंकाळची ही घटना. शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कल्याणच्या दिशेनं जाणाऱ्या एसी लोकलमध्ये हा धक्कादायक असा प्रकार घडल्याचं समोर येत आहे आणि या संदर्भातला व्हिडिओ सध्या हा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल सुद्धा केला जातोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश, सध्या आपण हा व्हिडिओ पाहू शकतो आणि एका नग्न व्यक्तीनं महिलांच्या डब्यात हा प्रवेश केला, त्यामुळे पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आलाय.
नक्कीच गौरी, हा संपूर्ण प्रकार जो आहे तो काल संध्याकाळी घडलेला आहे. चार वाजून अकरा मिनिटांची जी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जी जाणारी एसी लोकल होती त्या दरम्यान कल्याणच्या दिशेने जाणारी ही एसी लोकल होती. जी लोकल जेव्हा घाटकोपर रेल्वे स्थानकादरम्यान ज्या वेळेला आली त्यावेळेला ह्या अग्न नग्न अवस्थेत असलेला हा व्यक्ती जो आहे तो महिलांच्या डब्यात त्याने प्रवेश केला आणि त्याला बघून महिलांमध्ये एकच गोंधळ जो आहे तो काही वेळासाठी जो आहे तो पाहायला मिळाला. त्यावेळेला डब्यातल्या महिलांनी आरडाओरड केला आणि त्याच वेळेला त्या ठिकाणी असलेल्या टीसीला या संपूर्ण प्रकरणाची माहिती जी आहे ती दिली. त्यानंतर तिथे उपस्थित असलेल्या त्या टीसीने ह्या नग्नावस्थेत व्यक्तीला जे आहे ते बाहेर काढलेलं आहे. मात्र ह्या घटनेमुळे पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवरती आलेला आहे. या अगोदर देखील आपण पाहिलेलं आहे की महिलांच्या डब्यामध्ये अशा अनेक घटना ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत आणि त्यामुळे.
हो, पोलीस नेमके काय कारवाई करतायत निकेश या संदर्भात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
घाटकोपरसारख्या स्टेशनला की जिथे मेट्रो कनेक्ट आहे आणि प्रचंड गर्दीचं स्टेशन, अशा स्टेशनवरती हा नग्न अवस्थेतला पुरुष प्रवासी प्लॅटफॉर्मला येतो, महिलांच्या डब्यामध्ये चढतो आणि उतरत नाही, महिला ओरडतायत तरी. मग महिलांनी एखाद्या टी सीला बोलावलं आणि त्या टी सीला सांगून त्याला बाहेर ढकलण्यात आला, तेव्हा तो उतरला गेला. ही खूप दुर्दैवी घटना मला वाटते. हा विषय खूप गंभीर आहे. याची दखल रेल्वे मंत्री, संबंधित रेल्वे प्रशासन आणि राज्य शासनाने घ्यायला पाहिजे.